नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे, रोजचाच.
तो म्हणजे निर्णय घेणं.
अगदी अगदी. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, काय भाजी करायची इथपासून ते करिअर, लग्न, किती मोठे निर्णय असतात. आपलं आयुष्य निवडींनीच भरलेलं आहे.
बरोबर.
पण अनेकदा होतं काय की आपण एका द्विधा मनस्थितीत अडकतो, कळत नाही नक्की काय करावं.
हो.
आणि त्याहून मोठी असते ती भीती की निर्णय चुकला तर, आणि मग याच भीतीमुळे आपण कित्येकदा काहीच करत नाही, पावलंच उचलत नाही.
हो, कृती टाळतो आपण.
तर आज आपण याच निर्णय क्षमतेवर बोलणार आहोत, म्हणजे ती अजून चांगली कशी करता येईल यावर विचार करूया. यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांचं जे लिखाण आहे, निर्णय क्षमता, शांतचिंतन आणि विश्वास, त्यातले विचार बघूया.
हो.
चला, या विचारांचे जरा सखोल उकल करूया आणि बघूया शांतता आणि विश्वास यांचं नेमकं काय स्थान आहे निर्णय क्षमतेमध्ये.
हो. आणि मला वाटतं लेखकाने सुरुवातीलाच एका महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधलंय. ते म्हणतात की जेव्हा मन अस्थिर असतं तेव्हा चुकीचे पर्याय आकर्षक वाटतात.
हे खूप खरंय.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे, नाही का? म्हणजे धावपळीच्या जीवनात आपण तणावाखाली असतो, भावनांच्या गर्दीत असतो, तेव्हा जे सोपं वाटतं, पटकन काहीतरी समाधान देईल असं वाटतं, तेच जास्त आकर्षक वाटतं.
हो.
पण शांत मन, जे त्या विचारांच्या पलीकडे बघू शकतं, तेच योग्य मार्ग दाखवतं असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा.
म्हणजे खरी निर्णयक्षमता ही फक्त बुद्धीची कसरत नाहीये, तर ती आपल्या आतल्या शांततेतून आणि कुठेतरी आत्मविश्वासातून येते.
बरोबर.
तर आपल्या मनाची स्थिती आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता यांचा खूप खोलवरचा संबंध आहे.
हे अगदी खरंय. म्हणजे निर्णय घेण्याआधीच मनाला शांत करणं ही एक प्रकारे पहिली पायरी झाली म्हणायला हवी.
बरोबर.
आणि म्हणूनच विद्यानंद यांनी निर्णय क्षमता वाढवण्यासाठी काही टप्पे सांगितले आहेत, जे केवळ वरवरचे उपाय नाहीत, तर एक प्रकारची साधना आहे असं वाटतं. त्यांनी सांगितलेला पहिला टप्पा आहे शांत चिंतन, आणि पद्धत अगदी सोपी सांगितली आहे त्यांनी. रोज सकाळी फक्त 5 मिनिटं डोळे मिटून शांत बसायचं आणि आपलं लक्ष फक्त श्वासावर ठेवायचं, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर. इतकं साधं.
हे वरवर जरी साधं वाटलं ना, तरी त्याचा परिणाम खूप खोल असू शकतो असं मला वाटतं. कारण हे फक्त डोळे मिटून बसणं नाहीये. यामागचा उद्देश आहे आपल्या मनात जो सतत गोंधळ सुरू असतो, विचारांचा कोलाहल, तो अनावश्यक आवाज कमी करणं.
अच्छा.
आपण जेव्हा श्वासावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा हळूहळू आपलं लक्ष बाहेरच्या गोष्टींवरून आणि मनातल्या विचारांच्या गर्दीतून आत वळायला लागतं.
हो.
जणू काही आपण व्हॉल्यूम कमी करतोय आवाजाचा.
हां.
आणि जेव्हा ही बाहेरची आणि आतली बडबड कमी होते तेव्हा आपल्या अंतर्मनाचा आवाज, ज्याला आपण विवेकबुद्धी म्हणू किंवा इंट्युशन म्हणू शकतो,
हो, आतला आवाज.
तो जास्त स्पष्टपणे ऐकू यायला लागतो.
म्हणजे ही 5 मिनिटं म्हणजे स्वतःसाठी.
स्वतःच्या आत डोकावण्यासाठी काढलेला वेळ. पण रोजच्या गडबडीत हे फक्त 5 मिनिटं काढणं सुद्धा किती अवघड असू शकतं.
खरंय, आव्हान आहेच.
पण इथे खरी गंमत आहे. जसं तुम्ही म्हणालात की ही क्रिया साधी वाटते, पण मोठ्या निर्णयाच्या वेळी ती कशी उपयोगी पडू शकते.
निश्चितच, कारण ही काही अशी जादूची कांडी नाहीये की आज केलं आणि लगेच उद्या फरक जाणवला.
बरोबर.
नियमित सरावाने काय होतं की मनाला शांत राहायची, विचारांना थोडं दुरून त्रयस्थपणे बघायची सवय लागते. माइंडफुलनेस किंवा ध्यानधारणेच्या ज्या आपण आधुनिक संकल्पना ऐकतो, त्याचाच हा एक प्रकार आहे.
हो.
या नियमित सरावाने विचारांमध्ये एक स्पष्टता येते, क्लॅरिटी येते. मग जेव्हा एखादी कठीण परिस्थिती येते समोर, तेव्हा आपण लगेच भावनेच्या आहारी जाऊन प्रतिक्रिया देत नाही.
अच्छा.
आपल्याला थोडा वेळ मिळतो विचार करायला. मन शांत असेल तर परिस्थितीचं अधिक वस्तुनिष्ठ, ऑब्जेक्टिव्ह आकलन करता येतं.
हो, बरोबर.
त्यामुळे ही 5 मिनिटांची उच्ची गुंतवणूक आहे जी विचारांना स्थिरता देते आणि ती स्थिरता निर्णयक्षमतेचा पाया मजबूत करते.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे शांत मन हे एक महत्वाचं साधन आहे योग्य निर्णयासाठी. आणि मग या शांततेतून जी स्पष्टता मिळते त्याच्या आधारावर विद्यानंद पुढचा टप्पा सांगतात, तो म्हणजे स्वतःला काही योग्य प्रश्न विचारण्याचा. त्यांनी दोन खूप महत्वाचे मूलभूत प्रश्न विचारायला सांगितले आहेत. पहिला प्रश्न आहे, हा निर्णय माझ्या दीर्घकाळच्या कल्याणाला पूरक आहे का?
हा प्रश्न आपल्याला क्षणिक मोहांपलीकडे पाहायला लावतो.
हो ना.
अनेकदा आपण असे निर्णय घेतो ज्यातून लगेच काहीतरी फायदा मिळतो, आनंद मिळतो, पण लांबच्या भविष्यात त्याचे नकारात्मक परिणाम दिसू शकतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, जास्त पगाराची पण प्रचंड तणावाची नोकरी घेणं किंवा केवळ आकर्षणापोटी पटकन एखाद्या नात्यात अडकणं.
बरोबर.
हा प्रश्न विचारल्याने आपण क्षणभर थांबतो आणि विचार करतो की आत्ता जे चांगलं वाटतंय ते खरंच माझ्या आयुष्याच्या मोठ्या ध्येयांसाठी, माझ्या मानसिक शारीरिक आरोग्यासाठी, माझ्या मूल्यांसाठी योग्य आहे का?
म्हणजे एक मोठा दृष्टिकोन मिळतो त्याने.
अगदी. एक व्यापक दृष्टिकोन मिळतो.
आणि दुसरा प्रश्न तर आणखी मूलभूत वाटतो. या निर्णयामध्ये सत्य, करुणा आणि न्याय आहे का? सत्य, करुणा, न्याय ह्या तर खूप मोठ्या संकल्पना आहेत.
अगदी. हा दुसरा प्रश्न आपल्या निर्णयाला एका नैतिक कसोटीवर तपासायला सांगतो. सत्य म्हणजे काय? तर या निर्णयात प्रामाणिकपणा आहे का? आपण स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक आहोत का? मग करुणा म्हणजे या निर्णयाचा इतरांवर काय परिणाम होईल, त्यात सहानुभूती आहे का? दुसऱ्याच्या भावनांचा विचार आहे का?
हो.
आणि न्याय म्हणजे हा निर्णय सगळ्यांसाठी किंवा किमान जे संबंधित आहेत त्यांच्यासाठी योग्य आणि निष्पक्षपाती आहे का? यात विशेष म्हणजे हे प्रश्न आपल्याला केवळ स्वतःच्या फायद्याच्या पुढे जाऊन विचार करायला लावतात. आपल्या निर्णयाला एका मोठ्या सामाजिक आणि नैतिक चौकटीत ठेवून बघायला शिकवतात.
हे ऐकल्यावर असं वाटतं की जर या दोन प्रश्नांची उत्तरं अगदी प्रामाणिकपणे दिली तर योग्य निर्णय घेणं किती सोपं होईल.
हो.
पण स्वतःला इतक्या प्रामाणिकपणे तपासणं हेच तर मोठे आव्हान आहे, नाही का?
बरोबर. इथेच पहिल्या टप्प्याचं म्हणजे शांत चिंतनाचं महत्त्व पुन्हा येतं. मन शांत असेल तरच आपण स्वतःच्या आतल्या प्रेरणा, भीती, इच्छा ह्या प्रामाणिकपणे तपासू शकतो.
नाहीतर मन फसवू शकतं.
अगदी. अस्थिर मन अनेकदा स्वतःलाच फसवतं, सोयीस्कर उत्तर शोधतं. पण शांत मन सत्याला सामोरं जायला मदत करतं. विद्यानंद म्हणतात की या प्रश्नांची प्रामाणिक उत्तर मिळाली की निर्णय आपोआप स्पष्ट होतो. हे प्रश्न जणू काही आपलं आतलं नैतिक होकायंत्र, मॉरल कंपस ज्याला म्हणतो आपण, ते सेट करण्यासारखे आहेत.
बरोबर.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की निर्णय घेण्याआधी किती लोक खरंच थांबून या मूल्यांचा इतक्या खोलवर विचार करतात?
खरे. हा खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. तर पहिला टप्पा मनाला शांत करतो, दुसरा टप्पा विचारांना नैतिक दिशा देतो. यानंतर विद्यानंद तिसऱ्या टप्प्याबद्दल बोलतात. हा टप्पा कदाचित काही जणांना थोडा आत्मिक किंवा आध्यात्मिक वाटू शकेल. तो आहे देवावर विश्वास ठेवा. त्यांचं म्हणणं आहे की सगळं काही मीच करतो हा अहंकार थोडा बाजूला ठेवायला हवा. खरी शक्ती ही एका मोठ्या परमेश्वरी शक्तीकडून मिळते हे मान्य करायला हवं.
हा मुद्दा अनेकदा गैरसमज निर्माण करू शकतो. म्हणजे काही जणांना वाटेल की याचा अर्थ आपण प्रयत्नच करायचे नाहीत का? सगळं देवावर सोडायचं का?
नाही नाही.
किंवा हे फक्त धार्मिक लोकांसाठीच आहे का?
नाही, मला नाही वाटत विद्यानंद यांना तसं म्हणायचं असेल. याचा अर्थ निष्क्रिय होणं असं नक्कीच नाहीये.
बरोबर.
उलट आपण आपले प्रयत्न करायचेच, म्हणजे शांत चिंतन करायचं, विचारपूर्वक प्रश्न विचारायचे आणि मग जो निर्णय योग्य वाटतो तो घ्यायचा. पण तो घेताना मीच करता हा भाव थोडा कमी करून एका मोठ्या शक्तीवर श्रद्धा ठेवायची. त्यांनी एक छोटी प्रार्थना पण दिली आहे. हे प्रभू, माझ्या मनाला योग्य मार्ग दाखव, मी तुझ्या मार्गदर्शनानुसार पाऊल उचलतो. हा विश्वास ठेवल्याने काय होतं की निर्णयाची जी पूर्ण जबाबदारी फक्त आपल्यावर आहे या भावनेतून जो प्रचंड ताण येतो तो कमी होतो.
हो, हे महत्वाचं आहे. जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर यामागे एक महत्वाचा मानसशास्त्रीय पैलू आहे.
कसा?
जेव्हा आपण एखादा मोठा निर्णय घेतो तेव्हा त्याच्या परिणामांची चिंता आपल्याला सतत लागून राहते. जर चुकलं तर ही भीती असतेच.
हो, असतेस.
देवावर विश्वास किंवा मोठ्या शक्तीवर श्रद्धा ठेवण्याचा विचार ही जबाबदारीची भावना थोडी हलकी करतो.
अच्छा.
याचा अर्थ असा नाही की आपण बेजबाबदार व्हावं, पण मी माझे प्रयत्न केले आहेत, आता पुढचं जे होईल ते स्वीकारायला मी तयार आहे, ही भावना येते. ही एक प्रकारची शरणागती आहे, पण ती हतबलतेतून आलेली नाही.
बरोबर.
तर आपले प्रयत्न आणि आपल्या मर्यादा मान्य करून एका मोठ्या योजनेवर विश्वास ठेवण्यातून आलेली आहे.
बरोबर.
कुठेतरी मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळतो आहे ही भावना निर्णय घेताना आपल्याला आंतरिक बळ देऊ शकते.
म्हणजे हे स्वतःवर अवलंबून राहणं आणि सगळं नियंत्रणात ठेवण्याच्या गरजेतून जो दबाव येतो तो कमी करायला मदत करतं.
अगदी.
हे तीन टप्पे, शांत चिंतन, स्वतःला प्रश्न विचारणे आणि देवावर विश्वास ठेवणे, हे एकत्रितपणे निर्णय घेण्याची एक समग्र पद्धत तयार करतात असं दिसतंय.
बरोबर.
यानंतर विद्यानंद यांनी काही महत्वाचे मुद्दे पुन्हा अधोरेखित केले आहेत, जे या सगळ्या चर्चेचा सार आहेत असं म्हणता येईल. ते म्हणतात, घाईत घेतलेला निर्णय बहुतेकदा चुकीचा ठरतो.
हा तर आपला रोजचा अनुभव आहे.
हो ना.
हो, कारण घाईत असताना आपण पूर्ण माहिती मिळवू शकत नाही, सगळ्या बाजू तपासू शकत नाही.
बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या भावनांचा प्रभाव जास्त असतो.
बरोबर.
शांतता आपल्याला विचार करायला वेळ देते.
तसंच ते म्हणतात, शांततेत घेतलेला निर्णय हा आत्म्याचा आवाज असतो. म्हणजे जेव्हा मनावर विचारांची धूळ नसते तेव्हा आतून येणारी स्पष्टता ही जास्त खरी असते, ऑथेंटिक असते.
अगदी, ऑथेंटिसिटी ज्याला म्हणतो आपण.
आणि आणखी एक अत्यंत महत्वाचा विचार त्यांनी मांडला आहे, ज्या निर्णयात करुणा आहे तो नेहमी योग्य ठरतो. यावर थोडं अधिक बोलायला हवं असं वाटतं.
हे विधान खूप महत्वाचं आहे, खूप शक्तिशाली आहे. करुणा म्हणजे फक्त दया नाही, तर सहानुभूती, म्हणजे दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून बघण्याची क्षमता.
नाही, हो.
जेव्हा आपण आपल्या निर्णयात करुणेचा विचार करतो, म्हणजे हा निर्णय फक्त माझ्यासाठीच नाही तर इतरांसाठी कसा असेल याचा विचार करतो, तेव्हा तो निर्णय आपोआप अधिक संतुलित आणि नैतिक बनतो. करुणेमुळे आपण स्वार्थाच्या पलीकडे बघू शकतो. असा निर्णय कदाचित लगेच खूप फायद्याचा नसेलही, पण तो दीर्घकाळात जास्त समाधान देणारा आणि नैतिकदृष्ट्या योग्य ठरण्याची शक्यता जास्त असते, कारण तो फक्त तर्कावर नाही तर मानवी मूल्यांवर आधारलेला असतो.
बरोबर. तर या सगळ्याचा अर्थ काय, म्हणजे आपण या चर्चेतून काय घ्यायचं? मला वाटतं मुख्य संदेश हा आहे की निर्णय घेताना भीती किंवा बाहेरचा दबाव यांना आपलं मार्गदर्शक बनवू नका.
बरोबर.
त्याऐवजी आत वळा, शांत व्हा, म्हणजे शांत चिंतन करा, आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहा, म्हणजे स्वतःला ते प्रश्न विचारा आणि एका मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवून, म्हणजे देवावर विश्वास ठेवून पाऊल उचला. विद्यानंद यांच्या शब्दात सांगायचं तर निर्णय हा भीतीतून नव्हे तर शांततेतून घ्यायचा.
अगदी बरोबर. सारांश रूपात सांगायचं झालं तर हा दृष्टिकोन आपला निर्णय घेण्याचा केंद्रबिंदू बदलायला मदत करतो.
कसा?
तो बाह्य परिस्थिती किंवा आतल्या भीतीकडून हटवून हे फक्त चांगला निर्णय कसा घ्यायचा हे नाही सांगत, तर निर्णय घेण्याच्या प्रक्रियेलाच अधिक अर्थपूर्ण आणि कमी तणावपूर्ण बनवतं.
हो, हे महत्वाचं आहे.
विद्यानंद यांच्या स्रोतातलं शेवटचं वाक्य पण खूप आशादायक आहे.
हे साधले तर जीवनातील प्रत्येक वळण उज्ज्वल भविष्याकडे नेईल.
वाह!
म्हणजे हा केवळ निर्णय घेण्याचा मार्ग नाही, तर अधिक समाधानी आणि संतुलित आयुष्य जगण्याचा एक दृष्टिकोन मिळतो आपल्याला.
खरंच खूप विचार करायला लावणारे आणि प्रत्यक्ष आचरणात आणण्यासारखे हे विचार आहेत. तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांच्या आधाराने पाहिलं की निर्णय क्षमता वाढवण्यासाठी शांत चिंतन, विचारपूर्वक आत्मपरीक्षण आणि एका मोठ्या शक्तीवरील विश्वास या तीन गोष्टी कशा महत्वाच्या आहेत आणि एकमेकांना पूरक आहेत.
निश्चितच. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय.
सांगा ना.
विद्यानंद यांनी योग्य निर्णयासाठी करुणा या मूल्यावर खूप भर दिलाय.
हो.
त्यावर आधारित एक प्रश्न मनात येतो की आपण फक्त महत्वाचे निर्णय घेतानाच नाही, पण आपल्या रोजच्या जगण्यात अगदी छोट्या छोट्या गोष्टीत, संवादांमध्ये, कृतींमध्ये जर जाणीवपूर्वक करुणा बाळगण्याचा प्रयत्न केला, ती वाढवण्याचा प्रयत्न केला, तर त्याचा परिणाम आपल्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर, विचारांच्या स्पष्टतेवर आणि एकूणच मानसिक शांततेवर कसा होऊ शकेल?
हा खूप छान प्रश्न आहे.
यावर विचार करायला हरकत नाही.